हां भाऊ साहेब, इकडे बघा एकदा फक्त दोरीला हात लावून. ओके. परेड! राष्ट्रीय ध्वज को जनरल सैल्यूट की सलामी देंगे. जनरल सैल्यूट, सलामी शेष.
भारत माता की.
शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं मी सर्व देशवासियांना खूप खूप शुभेच्छा देते. आपण या देशाची आपल्या देशाची एकता आणि अखंडता अबाधित राखण्यासाठी नेहमीच आपण प्रयत्नशील राहू. संविधानाने जे आपल्याला जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत, आपल्याला जी कर्तव्य दिलेली आहेत, तर त्याचं नेहमी पालन करू आणि या दोन्हीचेही अनुपालन करत असताना आपण आपल्या देशाला नेह नेहमीच प्रगतीपथावरती ठेवण्याचा आपण निर्धार करूया. या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा या शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने शुभेच्छा देते. धन्यवाद.